आहात अं, राजेंद्र सर. तो मला सांगा राजेंद्र सर, काय त्रास घेऊन आपण जॉईन झाले होते फॅमिलीला?
तर मी मला ॲसिडिटीचा त्रास होता आणि मी दररोज फिरायला सकाळी बाहेर एक तास फिरायला जायचो आणि आल्यानंतर अ, काय असेल ते आपला नाश्ता जेवण ते करायचो आणि दुकानाला जाऊन बसायचो सर.
बर. बर. ओके.
तर ॲसिडिटी वाढायची आणि दिवसभर असं आळस आल्यासारखं वाटायचं सर.
ओके.
आणि एक अ, उठता बसताना त्रास होत होता सर. दोन मांडी घालून बसल्यानंतर बसता वेळेस उठता वेळेस त्रास व्हायचा.
ओके.
जे गोल्डन स्टार फॅमिली जॉईन केल्यानंतर सर पाच किलो वजन कमी झालं.
ओके. किती दिवसात पाच किलो वजन कमी झालं?
आणि तीन महिन्यामध्ये झालं सर. पहिल्या तीन महिने.
एक महिन्यात पाच किलो वजन कमी झालं. ओके.
हो.
आणि मग त्यानंतर काय बदल झाले एक महिन्यात?
तर आता एनर्जेटिक वाटतं सर. दिवसभर आ- थकवा येत नाही, आळस वाटत नाही आणि खूप असं शरीरामध्ये ऊर्जा असल्यासारखं वाटतं सर.
ओके.
पहिलं जसं थोडासा बी काही समजा वातावरणामध्ये बदल झाला तर अ, सर्दी होणं, काही त्रास होणं, असे जे छोटे छोटे डिसऑर्डर होते तर आता काहीच नाही सर.
ओके.
खूप हेल्दी आणि हॅपी आहे सर.
क्या बात आहे. कशामुळे शक्य झालं बरं हे सगळं?
तर हे आपले त्रिसूत्री सर, दररोजचा एक तास, वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के जगातील नंबर वनचा सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन. माझे कोच आहेत, ग्रेट कोच आहेत माझे साबळे सर आणि गोविंद सर.
क्या बात.
सर मला हो, वेळोवेळी मार्गदर्शन झाल्यामुळे सर आज मी खूप हॅपी हॅपी आणि हेल्दी आहे सर.
येस, नक्की. खूप बोला. क्या बात आहे.
आणि जीवनामध्ये सर प्रत्येकाला जर निरोगी राहायचं असलं तर स्वतःच्या शरीरासाठी एक तास और आणि एक ग्लास हा खूप महत्त्वाचा आहे सर.
नक्कीच. क्या बात आहे. सरांचं कृषी सेवा केंद्र आहे. आणि सर मला सांगा, हे आपण नैसर्गिक पद्धतीने शेतीमधून नाही का खाऊ शकत?
अं, नैसर्गिक पद्धतीमधून अं, सर काय होतंय, आता पूर्ण शेतीमध्ये आता केमिकलचा वापर झालेला आहे.
आता तुमचं कृषी सेवा केंद्र आहे, किती किती ते फवारणी करण्यासाठी देता बरं तिथून?
आपण आता भरपूर प्रमाणात सर, पहिल्यापेक्षा आता काय आहे, वातावरणामध्ये झाल्यामुळं आपण जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आपण जे हायब्रिड बियाणं, हायब्रिड सगळा वापर करतो, त्याच्यावरती केमिकलचा वापर जास्त होतो सर.
हं.
त्यामुळं आपल्याला असं खाण्यासाठी नैसर्गिक असं कुठं काही मिळत नाही सर.
क्या बात आहे. म्हणजे सर सरचं दुकान आहे त्याच्यामुळे मी त्यांना विचारलं, कारण की ते ते त्यांच्या दुकानातून देतात अं, लोकांना जे लागतंय ते.
हो.
आणि मग म्हणजे विक्री आहे. तुम्ही कधीपासून दुकान आहे सर?
अं, सर दोन हजार तेरापासून.
दोन हजार तेराला जास्त विक्री होत होती का आज होती?
आज जास्त विक्री होती सर. पहिले दोन तीन वर्षे विक्री होत नव्हती, पण आज भरपूर विक्री होती सर.
म्हणजे आता जास्त लोक वापरतात.
हो, आता उत्पादन प्रत्येकाला वाटतं उत्पादनामध्ये वाढ व्हावी.
त्यासाठी सर जास्तीत जास्त जे काही प्रभावी केमिकल आहे, जे काही फर्टिलायझर आहे, त्याचा वापर जास्त प्रमाणात होतो.
येस, नक्कीच सरांचा अनुभव आहे आणि सर स्वतः आपल्या फॅमिलीमध्ये येऊन त्यांनी पाच के जी वेट लॉस बरोबर त्यांच्या वेगवेगळ्या डिसऑर्डर कमी झाल्यात. तर हा जगातील नंबर वन सकस संतुलित आहार. त्यांनी सांगितलं एक ग्लास आणि एक तास हा खूप महत्त्वाचा आहे स्वतःसाठी आणि तो ते करतात. आणि खूप खूप अभिनंदन अं, राजेंद्र सर. आणि सात तारखेला जालन्याला यायचं आहे तुम्हाला. ओके.
ठीक आहे सर. ओके सर.
हा, मी येणार आहे स्वतः तिकडे जालन्याला, तर आपण भेटूया नक्कीच. मला अभिमान वाटेल की तुम्ही छान पद्धतीने हे सगळं करताय. त्याबरोबर कशा पद्धतीने अजून हेल्दी बनू शकतो याबद्दल गायडन्स आपण अ, त्या ठिकाणी घेऊया. ओके.
ठीक आहे, ठीक आहे.
येस.
Okay sir. ठीक आहे.